साखर कारखाना या ठिकाणी होणाऱ्या एल्गार सभेला, शेतकरी कर्जमुक्ती या एल्गार सभेला आमची संयुक्त अशी इंदापूरमध्ये बैठक झाली आणि या सर्व संघटनेच्या वतीनं आमचा एक ठराव झालेला आहे की आम्ही इंदापूर तालुक्यातील सगळे शेतकरी जवळपास हजारोच्या संख्येने छत्रपती या कारखान्याच्या प्रांगणामध्ये ही जाहीर सभा ऐकण्यासाठी आम्ही सगळेजण घेऊन येणार आहोत. या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे बच्चूभाऊ कडू असतील, महादेवजी जानकर साहेब असतील, आदरणीय शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी साहेब असतील, संभाजी महाराज असतील, राकेश टिकैत असतील, बरेच असे महाराष्ट्रातील सगळे दिग्गज नेते या ठिकाणी शेतकऱ्याच्या एल्गार सभेसाठी या ठिकाणी सर्व एकत्रित येणार आहेत. आणि या एल्गार सभेतून आमच्या मागण्या काय असणार आहेत? आम्हाला सरसकट कर्जमुक्ती मिळाली पाहिजे, त्याचबरोबर ओला दुष्काळ सरसकट जाहीर झाला पाहिजे, त्याचबरोबर आम्हाला ऊसाला कमीत कमी 4,500 रुपये विना कपात प्रति टन भाव मिळाला पाहिजे आणि गाईच्या व म्हशीच्या दुधाला 50 ते 65 रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे. अशा रोजगाराचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न असतील, अशा विविध प्रश्नावरती आमची या ठिकाणी इंदापूरमध्ये बैठक झालेली आहे. आणि ह्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी देशातील सगळेच नेते या राकेश टिकैत सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आणि आम्ही या ठिकाणी सगळ्यांचं एकमुखातून निर्णय झालेला आहे, आम्ही या ठिकाणी या राज्य सरकारला सळो की पळो करून सोडणार आहे. परवा दिवशी होणाऱ्या सभेला 12 तारखेला सगळ्यांना आवर्जून या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की 12 तारखेला शेतकऱ्यांची ताकद दाखवण्यासाठी श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आवर्जून सर्व शेतकरी बांधवांनी लाखोच्या संख्येने यायचं या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रविवार दिनांक 12 रोजी भवानीनगर येथे होणाऱ्या शेतकरी हक्क परिषद, त्याच्यामध्ये आता सांगितल्याप्रमाणे सर्व नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी उपोषण, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी उपोषण केलं आणि उपोषणानंतर निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रभर जी त्यांची शेतकरी हक्क परिषद यात्रा चालू आहे, त्या यात्रेचा शेवटची यात्रा म्हणजे यात्रेचा समारोपची सभा ही भवानीनगर, आपल्या इंदापूर तालुक्यातील भवानीनगर या ठिकाणी आहे. तरी 12 तारखेला आपल्या माध्यमातून इंदापूर तालुक्यातील सर्व शेतकरी राजाला जनतेला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांच्या बाबतीमध्ये दिनांक 12 तारखेला सकाळी 10 वाजता आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब असतील, त्याचबरोबर बच्चूभाऊ कडू असतील, आदरणीय जानकर साहेब असतील, त्याचबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे, राकेशजी टिकैत, त्याचबरोबर युवराज छत्रपती संभाजीराजे, असे प्रणितीताई शिंदे सोलापूरच्या खासदार, असे सर्व पक्षीय आणि सर्व नेते मंडळी या ठिकाणी, त्याचबरोबर माजी खासदार इम्तियाज जलील साहेब येणार आहेत. त्यामुळे आपण सर्व इंदापूर तालुक्यातील सर्व जनतेने त्या ठिकाणी या ऐतिहासिक सभेचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं आम्ही सर्व या सर्व पक्षीय संघटनेच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो.
12 तारखेला शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभा होते.
बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली सगळ्या समविचारी संघटना असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, MIM असेल, काँग्रेस असेल किंवा ज्या ज्या सगळ्या शिवसेना असेल, उद्धव ठाकरे गट असेल, मग ज्या ज्या समविचारी संघटना सोबत येतात त्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे जातोय. आणि आज त्याचीच इंदापूरमध्ये बैठक झाली. सगळ्या पक्षाचे विविध पदाधिकारी आज इथं उपस्थित आहेत आणि सगळ्यांनी एक निष्ठा निर्धार केलाय. रविवारी होणाऱ्या सभेला इंदापूर असेल, बारामती असेल, पुणे जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या सभेला पाठबळ द्यावं आणि सहभागी व्हावं, एवढीच कळकळीची विनंती करतो. जय जवान, जय किसान.